नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. फुले दाम्पत्याचा आदर्श समोर ठेवून वानवडी परिसरात काम करणारे स्मिताताई आणि प्रवीण खेडकर या दाम्पत्याच्या पाठीशी वानवडीवासीय उभे राहतील असा विश्वास माजी नगरसेविका नंदाताई लोणकर यांनी वानवडी येथे बोलताना व्यक्त केला. भाजपाचे पुणे शहर उपाध्यक्ष जनसेवक प्रवीणभाऊ खेडकर आणि भाजपाच्या जनसेविका स्मिताताई खेडकर यांनी आधार फाउंडेशनच्या वतीनं मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू, लकी ड्रॉ, भेटवस्तू, तिळगुळ वाटप, पिंक ई रिक्षा योजना, भाजपा सदस्यता अभियान, महिला स्नेह मेळावा आदी कार्यक्रमांचे आयोजन महात्मा फुले नाट्यगृह येथे केले होते. यावेळी आमदार सुनीलभाऊ कांबळे यांच्या सौभाग्यवती प्रीतीताई कांबळे, माजी नगरसेविका कालिंदाताई पुंडे, सामाजिक कार्यकर्त्या कामिनी चव्हाण, शोभाताई कुंजीर यांच्यासह हजारोंच्या संख्येने महिला कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आलेल्या प्रत्येक महिलेला संक्रांतीचे वाण म्हणून भेटवस्तू आणि तिळगुळ यांचे वाटप स्मिताताई खेडकर यांनी केले. पक्षाने मनपा निवडणुकीत उमेदवारीची संधी द्यावी, या संधीचे सोने करून दाखवू असे यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्मिताताई खेडकर यांनी सांगितले. खेडकर दाम्पत्याच्या या उपक्रमाचे कौतुक मान्यवर महिला नेत्यांनी करत उपस्थित सर्व महिलांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. पिंक ई रिक्षा आणि भाजपा सदस्यता नावनोंदणी उपक्रमास महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आधार फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
खेडकर दाम्पत्य नेहमीच, आज आपण महात्मा फुले सांस्कृतिक भवनामध्ये आहोत. हे दाम्पत्य सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्यासारखं काम, सामाजिक काम हे सगळ्या आपल्या भागामध्ये करत असतो. आता किती खरोखर म्हणजे मी त्यांना जशी पाहते तसं दरवेळेस काही ना काहीतरी उपक्रम त्यांचे चालू असतात. म्हणजे सामाजिक काम कसं करावं हे यांच्याकडनं शिकावं. दोघंही हसतमुखाने लोकांपर्यंत पोचत असतात. आपल्या ज्या महानगरपालिकेच्या योजना आहेत ते लोकांपर्यंत पोचवत असतात. आता तुम्ही इथं बघत असाल, ज्या 10वी 12वीच्या स्कॉलरशिपची योजना असेल, ई रिक्षा असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, जेवढ्या महिलांना सक्षम करण्यासाठी जेवढ्या योजना आहेत त्या सर्व तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न या दाम्पत्यांनी केलेला आहे. लोकांना त्यांच्या पायावर उभं, महिलांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी हे दोघे नेहमी धडपडत असतात. कारण का त्यांचं प्रत्येक वेळेस मी त्यांचे काम बघत असते, प्रत्येक वेळेस त्यांचे वेगवेगळे उपक्रम समाजासाठी असतात.
आधार कार्ड असू दे, त्यांचं मतदार केंद्र असू दे, पॅन कार्डची मोहीम असू दे, कुठलंही ज्या ज्या महानगरपालिकेच्या महाराष्ट्र शासनाच्या योजना असतील त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी हे दाम्पत्य नेहमीच काम करतं आणि त्यांना दोघांना पुढील वाटचालीसाठी मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देते.
खेडकरताई आणि प्रवीण भाऊ नेहमीच मला कार्यक्रमाला बोलवतात आणि खूप छान उपक्रम राबवतात. गेल्या वर्षी पण पाहिलं मी, सगळ्या बहिणींचा खूप प्रतिसाद असतो. सगळ्यांनी या वेळेला कॅन्टोन्मेंटमध्ये आमदारकीला मदत केली, तशीच आता कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्येही मदत करा.
स्मिताताई आणि प्रवीण भाऊ नेहमीच असं कार्यक्रम घेतात आणि एवढ्या सगळ्या महिला पण त्याला प्रतिसाद देतात आणि छान कार्यक्रम आहे आणि वाण पण खूप चांगलं असतं आणि त्यांचं फराळ पण खूप चांगलं होतं, सगळे उत्साहाने येतात. माझी तर खूप इच्छा आहे की यांचंच म्हणजे यांच्या मनात आहे तेच व्हावं <laughs> आणि आमदार साहेब पण त्यासाठी प्रयत्न करतील नक्की.
स्मिताताईचे आणि खेडकर भाऊंचे त्यांचे सुद्धा मी आभार मानते, कारण हे कायमस्वरूपी असे काही ना काही असे कार्यक्रम नेहमीच त्यांचे चालू असतात आणि महिलांसाठी, जास्तीत जास्त महिलांसाठी ते नेहमीच कार्यक्रम राबवत असतात. त्यांनी असेच कार्यक्रम राबवावेत आणि सगळ्या माझ्या महिला भगिनींनी त्यांना साथ द्यावी एवढीच मी आज ह्या मकर संक्रांतीनिमित्त सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करते.
हळदी कुंकू देणं हा आमचा हेतू नाही आहे, तर प्रत्येक महिला सक्षम झाली पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या ज्या महिला सक्षमीकरणाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि महिलाला हळदी कुंकाबरोबरच आपण सक्षम करणं हा आमचा त्यामागचा उद्देश आहे. देश पातळीवर भाजप सदस्यता अभियान आत्ताच परवा दिवशी आपल्याकडे चंद्रशेखरजी बावनकुळे येऊन गेले, त्यांच्या अध्यक्षतेखाली इथे भाजप सदस्यता अभियान सुरू झालेलं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी भाजप परिवाराशी जोडलं जावं ही त्यामागची उद्देश आहे. आणि पिंक रिक्षा योजनेचं त्यामध्ये असं आहे की महाराष्ट्र शासनाची महिला सक्षमीकरणासाठीची ती एक योजना आहे. त्यामागे महाराष्ट्र शासनाची सबसिडी आहे, लोन करून देण्याची व्यवस्था आहे आणि महिलांना त्याचं ट्रेनिंग आणि लायसन ते सुद्धा काढून दिले जाणार आहे. ते महिलांना, गरजू महिलांना त्याचा उपयोग व्हावा हा आमचा त्यामागचा उद्देश आहे. समाजसेवा हे तर आधार फाउंडेशनचं धोरणच आहे, पण आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर जोडलं गेलेलो आहोत आणि पक्षाने संधी दिली तर नक्कीच आम्ही निवडणूक लढू.
हळदी कुंकू, नवदुर्गांचा सन्मान किंवा महिलांसाठी कुठलेही काम असेल तर मी आणि माझी मिसेस सौ स्मिता खेडकर हे रात्रंदिवस आपल्या वानवडीमध्ये महिलांसाठी पहिले उभे राहतो. पुरुष मंडळी कुठल्या ना कुठल्या रस्त्याने आपले काम करतात, परंतु महिलांना योग्य रस्ता मिळाला तर ते फक्त स्वतः उभे राहत नाहीत, तर पूर्ण कुटुंबाला उभं करतात. या वानवडीमध्ये आत्तापर्यंत जितके काही आम्ही कार्यक्रम घेतले ते मला असं वाटतं फक्त आणि फक्त महिलांसाठी आणि महिलांनी सक्षमीकरण व्हावं यासाठी घेतले. हळदी कुंकू हा कार्यक्रम फक्त महिलांना हळदी कुंकू लावणे किंवा वाण वाटणे असा पर्यंतच राहावा अशी आमची कधी इच्छा नाही. प्रत्येक वर्षी आम्ही या हळदी कुंकवाच्या माध्यमातून शासनाच्या योजना आपल्यापर्यंत पोहोचाव्यात, त्यातून ज्या महिलांना आपलं घर सक्षम करायचंय त्यातून त्यांनी स्वतः उभं राहून ते घर कसं सक्षमीकरण करता येईल, पतीबरोबर आपणही सक्षम कसं व्हावं यासाठी सर्व योजना शासनाच्या आहेत, त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचाव्यात. जसं नंदाताई त्यांच्या भागात खरंच आधारस्तंभाप्रमाणे महिलांच्या मागे उभे राहतात, त्यांच्याच पायाला पाय लावून आम्ही देखील वानवडीमध्ये काम करत राहावं, त्यांचंही मार्गदर्शन आम्हाला मिळत राहावं आणि सर्व मायमाऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी नेहमी असावा एवढंच सांगतो.
त्यांनी आजवर खूप काही कामे केलेली आहेत. लाडकी बहीण, आता हे जे काय पिंक रिक्षा वगैरे, दरवर्षी संक्रांतीचे कार्यक्रम, हे सगळे मी खूप आनंदाने येऊन साजरी करत असते इथं त्यांच्याबरोबर. तेव्हा मला त्यांचा खूप अभिमान आहे की ते इतकं सगळं काय करतात दरवर्षी.
स्वतःसाठी जगणं किंवा स्वतःसाठी काहीतरी करणं हे फक्त स्मिताताईंमुळेच घडू शकतं. आणि इथून पुढे जे आता कार्यक्रम वगैरे ठेवतात त्यांनी जे काही सहकार्य केलेलं आहे ते फक्त आता आम्ही इथून पुढे त्यांना ज्या निवडणुकीसाठी असणार आहेत ते त्यांना आम्ही सहकार्य करणार आहोत. आणि जो काही लढा असेल तो आमचा एक मोठ्या प्रभावाने असणार आहे. आम्ही सहकार्य त्यांना नक्कीच करू.
प्रवीण दादा आणि स्मिताताईंना माझ्याकडून ऑल the best त्यांच्या नवीन वाटचालीसाठी आणि प्लीज त्यांना सपोर्ट करा. वानवडीतल्या जेवढ्या पण बायका आहेत ज्यांनी नवदुर्गेसाठी इतक्या उत्साहाने त्यांनी प्रेझेंटी मांडलेली ना, तशीच त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी सगळ्यांनी त्यांना मदत करायची आहे, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि बस आत्ताचा हळदी कुंकूचा कार्यक्रम एकदम एन्जॉय करा.